नमस्कार, तर आज मी तुम्हाला उपवासाचे एकदम सोप्या पद्धतीने बनवले जाणारे असे हे vafevarche bhagar sabudana papad कशा पद्धतीने बनवायचे हे सांगणार आहे. हे जे papad आहे ती बनवण्याची पद्धत एकदम सोपी आहे आणि papad एकदम खुसखुशीत, कुरकुरीत आणि तिप्पट फुलणारे असे हे papad बनवून आपले तयार होतात. चला तर मग जास्त वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. तर उपवासाचे papad बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो साबुदाणा जो आहे तो रात्रभर व्यवस्थित भिजवून घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धा किलो वरीचे तांदूळ किंवा भगर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ आपल्याला लागणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला ही जी भगर आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी घेऊन व्यवस्थित असं त्याचे पीठ करून घ्यायचं आहे. तर इथे ही जी पद्धत आहे ती मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला ही रेसिपी सांगत आहे. इथे ही जी भगर आहे ती मी अजिबात भिजवून घेतलेली नाही, तशीच आपल्याला ती मिक्सरला वाटून त्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही जी भगर आहे ती एकदम व्यवस्थित बारीक झालेली आहे. आता ती मी एका भांड्यामध्ये काढून घेते. तर इथे भगर मिक्सरमध्ये बारीक करत असताना आपल्याला जितकं बारीक पीठ करता येईल तितकं बारीक करून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळे भगर ही जी आहे ती मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा जो भिजवून घेतलेला साबुदाणा आहे तो देखील आपल्याला मिक्सरमध्ये थोडं थोडं घेऊन थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीने एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर साबुदाणा मिक्सरमधून बारीक केल्यानंतर ना इथे मी एक पुरणाची चाळण घेतलेली आहे. तर या चाळणीमधून हे जे पीठ आहे साबुदाण्याचं ते आपल्याला व्यवस्थित असं चमच्याच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे एखादा जर अख्खा साबुदाणा किंवा गाळ राहिलेला असेल तर तो चाळणीमध्ये अडकून राहील आणि आपले हे जे पीठ आहे ते व्यवस्थित असे बनवून तयार होईल. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व साबुदाणा या भगरच्या पिठामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला पातळ सैलसर असं बनवून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी बघत असतानाच तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावे. त्याचबरोबर इतर देखील उपवासाच्या रेसिपीज मी बनवलेल्या आहेत आणि त्याची जी लिंक आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर अशा पद्धतीने इथे मी हे जे papad बनवण्याचं मिश्रण आहे ते तयार करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर हे papad बनवण्यासाठी मी इडलीच्या भांड्याचा वापर केलेला आहे. तर या भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, अर्ध लिंबू कापून टाकलेला आहे, जेणेकरून इडलीचं भांडं papad बनवताना काळं होणार नाही. त्याच्यानंतर हे जे पाणी आहे ते मी झाकण ठेवून व्यवस्थित असं उकळून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इडलीच्या भांड्यावरती व्यवस्थित अशी प्लेट बसेल अशी प्लेट आपल्याला घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने पळीच्या साहाय्याने हे जे papad आहे ते आपल्याला अशा पद्धतीने गोल त्या प्लेटवरती घालून घ्यायचं आहे आणि मग ही प्लेट आपल्याला इडलीच्या भांड्यावर व्यवस्थित ठेवून त्याच्यावरती झाकण ठेवून याला 1 ते 2 मिनिटं व्यवस्थित अशी बारीक आचेवरती वाफ काढून घ्यायची आहे.
तर एखादा मिनिट झालेला आहे. आता हे भांड्यावरती झाकण जे आहे ते काढते आणि ही जी प्लेट आहे ती आपल्याला पाण्यावरती अशा पद्धतीने उलटी ठेवायची आहे. तर इथे प्लेट उलटी ठेवल्यानंतर पुन्हा एखादा मिनिट आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे आणि ही जी प्लेट आहे ती आता मी काढून घेते. तर इथे तुम्ही बघू शकताय पापड जो आहे तो एकदम व्यवस्थित असा उकडला गेलेला आहे. आता तो पापड आपल्याला सुईच्या साहाय्याने हळूवार असा अलगद उचलून घ्यायचा आहे. तर इथे हा जो पापड आहे तो काढण्यासाठी पाण्याचा देखील वापर करण्याची आपल्याला गरज पडलेली नाही, तसाच तो पापड अगदी व्यवस्थित असा निघलेला आहे. त्याच्यानंतर तो आपल्याला सुती कापडावरती वाळायला घालायचा आहे. हे जे पापड आहे ते आपल्याला घरामध्येच एखाद्या सुती कापडावरती एखादे दिवस छान असे वाळून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला हे पापड उन्हामध्ये थोड्या वेळ ठेवायचे आहेत, जेणेकरून हे पापड वर्षभर अगदी व्यवस्थित असे टिकून राहतील, अजिबात खराब होणार नाहीत. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व हे जे पापड आहेत ते बनवून घेतलेले आहेत. अगदी व्यवस्थित आणि पांढरे शुभ्र असे हे पापड आपले बनवून तयार झालेले आहेत. तर इथे हे जे भगर साबुदाणाचे उपवासाचे पापड आहेत ते वाळून तयार झालेले आहेत. अगदी ट्रान्सपरंट पांढरे शुभ्र असे हे पापड आपले बनवून तयार होतात. त्यातीलच एक दोन पापड आता मी तुम्हाला तळून दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकताय अगदी तिप्पट असा हा पापड फुगलेला आहे आणि तितकाच कुरकुरीत, खुसखुशीत आणि टेस्टी असा हा पापड आपला बनवून तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आजची ही रेसिपी इथेच पूर्ण झालेली आहे. पुन्हा भेटूयात आपण अशा छान छान नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.